शासकीय मेडिकल कॉलेज अमरावती येथे स्थापन करण्यासाठी 2022च्या बजेटमध्ये तरतूद करण्यात यावी अशी मागणी भारतीय जनता पार्टी मागील वर्षीपासून करीत आहे. सदर मागणी ही राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी करणे आवश्यक होते, परंतु भाजपचे शहराध्यक्ष किरण पातुरकर यांनी शुक्रवारी राज्य सरकारचे बजेट सादर झाल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन निधीची मागणी केली आहे. भाजपच्या विशेष मागणीमुळे अमरावतीकरांच्या भुवयाच उंचावल्या आहेत. यामुळे शहर भाजपाने केलेली ही मागणी आता कोण पूर्ण करणार हे आता कळायला मार्ग नाही. ऐन बजेटच्या दिवशीच निधीची मागणी मान्य कशी होणार आणि सर्व बजेट सादरीकरण करीत असताना कुणाला मागणी करणार हेही कळायला मार्ग नाही. बजेटच्या दिवशी घेतलेल्या पत्रकार परिषदेत काय म्हणाले भाजप शहराध्यक्ष पहा.
हे अमरावतीकरांचं 35 वर्ष जुनं स्वप्न आहे आणि ज्यावेळी देवेंद्र फडणवीस सरकार होतं त्यांनी विधान परिषदेमध्ये घोषणा केली होती की अमरावतीला मेडिकल कॉलेज देऊ. महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर अजित पवार साहेबांनी, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी 2020च्या बजेटमध्ये 4 जिल्ह्यामध्ये अमरावती, सातारा, उस्मानाबाद आणि नंदुरबार या 4 जिल्ह्यामध्ये आम्ही शासकीय मेडिकल कॉलेज स्थापन करू अशी घोषणा बजेटमध्ये केली होती. त्यानंतर 2021च्या दरम्यान त्यांनी सातारा, उस्मानाबाद, नंदुरबार या 3 जिल्ह्यामध्ये पैशाची तरतूद केली आणि सिंधुदुर्गला ज्याचं नाव नव्हतं मागच्या बजेटमध्ये त्याही जिल्ह्यात त्याला 100 कोटीची तरतूद केली. परंतु 21च्या बजेटमध्ये अमरावतीचं नाव घोषित केलं की आम्ही इथे मेडिकल कॉलेज करणार, परंतु 1 रुपयाची तरतूद केली नाही. आमची मागणी अशी आहे अमरावतीकरांची की या बजेटमध्ये तर आर्थिक तरतूद अमरावतीच्या शासकीय मेडिकल कॉलेजसाठी झाली पाहिजे, डीनची नियुक्ती झाली पाहिजे, जे विविध पदं आवश्यक आहेत त्या पदांना मान्यता मिळाली पाहिजे आणि इंडियन मेडिकल कॉलेज काउन्सिलकडे अर्ज केला पाहिजे मान्यतेसाठी, जेणेकरून पुढच्या शैक्षणिक सत्रामध्ये अमरावतीचं शासकीय मेडिकल कॉलेज चालू होईल. अमरावतीमध्ये ज्या सध्या फॅसिलिटीज आहेत, super speciality, Dufferin, Irwin, TB hospital, nurse hospital आणि सीएसचा बंगला, या सगळ्या मिळून 25 एकरापेक्षा जास्त जागा आहे, 700पेक्षा जास्त बेड आहे. इथे क्रिटिकल केअरचे युनिट्स आहेत, अनेक ऑपरेशन्स होतात क्रिटिकलचे. त्यामुळे अमरावतीमध्ये ज्या बेसिक ॲम्युनिटीज पाहिजे, आवश्यकता पाहिजे इंडियन मेडिकल काउन्सिलनुसार, त्या सर्व उपलब्ध आहेत. जर त्यांनी बेसिक काही पैशांची तरतूद केली तर पुढच्या वर्षी कॉलेज चालू होऊ शकतं. हे जर कॉलेज या बजेटमध्ये त्यांनी दिलं नाही आता पैसे, तर पुरवणी मागण्यात तरी द्याव्या, तर त्यातही होत नसेल तर मग भारतीय जनता पार्टीसमोर प्रखर आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. स्वतःला दबंग महिला नेता बनवणाऱ्या यशोमतीताई पालकमंत्री आहेत.
काँग्रेसच्या आमदार सुलभाताई खोडके आहेत, त्यांचे पती हे राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते आहेत, ज्यांचं वजन आहे अजित पवार साहेबाकडे. आणि आमच्या पक्षात असणारे सुनील भाऊ आता तिकडे गेलेले आहेत काँग्रेसमध्ये. तर मी आणि आमचे बच्चू भाऊ कडू दुसरे मंत्री, तर या सगळ्यांनी मिळून दबाव निर्माण करून हे मेडिकल कॉलेजच्यासाठी निधी आणावा, नाहीतर यांचं नेतृत्व हे कमजोर नेतृत्व आहे, मोठ्या नेत्यांसमोर हे बोलू शकत नाही आणि आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी काही करू शकत नाही, असा यांच्यावर निश्चितपणे जनता आरोप करेल.
Vidarbha news bureau, Amravati.